नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण महाराष्ट्राचा भूगोल या टॉपिकवर 45 प्रश्न बघणार आहोत. व्हिडिओला स्किप नका करू, व्हिडिओ पूर्ण पहा, जेणेकरून सर्व प्रश्न तुम्हाला व्यवस्थितपणे समजेल. प्रश्न क्रमांक 1 बघा, महाराष्ट्राचे सर्वात जास्त क्षेत्रफळ कोणत्या नदीने व्यापलेलं आहे? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक 1 गोदावरी. गोदावरी या नदीने सर्वात जास्त क्षेत्रफळ व्यापलेलं आहे. प्रश्न क्रमांक 2 बघा, महाराष्ट्राचा किती टक्के भाग दख्खनच्या पठाराने व्यापलेला आहे? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक 4 90%. 90% भाग हा दख्खनच्या पठाराने व्यापलेला आहे. प्रश्न क्रमांक 3 बघा, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात सर्वात कमी वन क्षेत्र आहे? प्रश्न काय आहे? खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात सर्वात कमी वन क्षेत्र आहे? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक 2 लातूर. लातूर या जिल्ह्यात सर्वात कमी वन क्षेत्र आहे. प्रश्न क्रमांक 4 बघा, मुंबई उपनगर जिल्ह्याचे मुख्यालय कोठे आहे? प्रश्न काय आहे? मुंबई उपनगर जिल्ह्याचे मुख्यालय कोठे आहे? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक 1 बांद्रा. बांद्रा या ठिकाणी मुंबई उपनगर जिल्ह्याचे मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक 5 बघा, महाराष्ट्र राज्याच्या उत्तर सीमेवर कोणती पर्वतरांग आहे? प्रश्न काय आहे? महाराष्ट्र राज्याच्या उत्तर सीमेवर कोणती पर्वतरांग आहे? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक 3 सातपुडा. कोयना धरणातील जलाशय कोणत्या नावाने ओळखले जाते? कोयना धरणातील जलाशय कोणत्या नावाने ओळखले जाते? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक 3 शिवसागर. शिवसागर या नावाने ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 7 बघा, महाराष्ट्राचे उत्तर दक्षिण लांबी किती किलोमीटर आहे? प्रश्न काय आहे? महाराष्ट्राचे उत्तर दक्षिण लांबी किती किलोमीटर आहे? त्याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक 2 720 किलोमीटर. प्रश्न क्रमांक 8 बघा, गाविलगड टेकड्या कोणत्या जिल्ह्यात आहे? प्रश्न काय आहे? गाविलगड टेकड्या कोणत्या जिल्ह्यात आहे? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक 1 अमरावती. प्रश्न क्रमांक 9 बघा, त्र्यंबकेश्वर येथे खालीलपैकी कोणत्या नदीचा उगम होतो? प्रश्न काय आहे? त्र्यंबकेश्वर येथे खालीलपैकी कोणत्या नदीचा उगम होतो? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक 4 गोदावरी. गोदावरी या नदीचा उगम त्र्यंबकेश्वर या ठिकाणी होतो. प्रश्न क्रमांक 10 बघा, महाराष्ट्राचा सर्वसाधारण आकार कसा आहे? महाराष्ट्राचा सर्वसाधारण आकार कसा आहे मित्रांनो? याचा राईट आन्सर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 2 त्रिकोणाकृती. अकरा बघा, महाराष्ट्रात कोणत्या भागामध्ये सर्वाधिक जास्त पाऊस पडतो? महाराष्ट्रात कोणत्या भागामध्ये सर्वाधिक जास्त पाऊस पडतो? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक 1 कोकण. कोकण या ठिकाणी सर्वाधिक जास्त पाऊस पडतो. प्रश्न क्रमांक 12 बघा, चंद्रपूर जिल्ह्यात कोणती आदिवासी जमात आढळते? काय प्रश्न? चंद्रपूर जिल्ह्यात कोणती आदिवासी जमात आढळते? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक 3 गोंड. गोंड ही आदिवासी जमात आढळते. क्रमांक 13 बघा, महाराष्ट्रातील पहिले राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोठे आहे? कोणते आहे? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक 2 ताडोबा. ताडोबा हे महाराष्ट्रातील पहिले राष्ट्रीय उद्यान आहे. प्रश्न क्रमांक 14 पहा, तापी नदी कोणत्या जिल्ह्यातून गुजरात राज्यात प्रवेश करते?
याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक 2 नंदुरबार. नंदुरबार जिल्ह्यामधून तापी नदी गुजरातमध्ये प्रवेश करते. प्रश्न क्रमांक 15 बघा, भीमा व गोदावरी या नद्यांची खोरी खालील पर्वतरांगांमुळे वेगळी होतात. याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक 3 बालाघाट. बालाघाट या रांगांमुळे भीमा व गोदावरी नदी वेगळी होतात. प्रश्न क्रमांक 16 बघा, खालीलपैकी कोणत्या नदीच्या खोऱ्यात येलदरी व सिद्धेश्वर धरणे बांधली आहेत? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक 4 पूर्णा. पूर्णा या नदीच्या खोऱ्यात येलदरी व सिद्धेश्वर हे धरणे बांधलेली आहे. प्रश्न क्रमांक 17 बघा, महाराष्ट्र राज्यात डोलोमाइट खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आढळते? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक 3 यवतमाळ व रत्नागिरी. प्रश्न क्रमांक 18 बघा, लोणार सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? लोणार सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे मित्रांनो? याचा राईट आन्सर आहे पर्याय क्रमांक 4 बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यात लोणार सरोवर आहे. प्रश्न क्रमांक 19 पहा, महाराष्ट्राचा देश या पारंपरिक प्रदेशामध्ये किती जिल्हे आहेत? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक 3 7. 7 जिल्हे पारंपरिक प्रदेशामध्ये आहेत. प्रश्न क्रमांक 20 पहा, महाराष्ट्राच्या डॅश कडील नैसर्गिक सीमा सातपुडा पर्वतरांग व माविलगड टेकड्या निर्माण करते. याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक 1 उत्तरेकडील. प्रश्न क्रमांक 21 बघा, खालीलपैकी सह्याद्री पर्वतातील सर्वात उंच शिखर कोणते? सर्वात उंच शिखर कोणते मित्रांनो? याचा राईट आन्सर आहे पर्याय क्रमांक 2 कळसुबाई. कळसुबाई हे सह्याद्री पर्वतातील सर्वात उंच शिखर मानले जाते. प्रश्न क्रमांक 22 बघा, महाराष्ट्राच्या वायव्येस गुजरात राज्याला पालघर, नाशिक, धुळे व डॅश या जिल्ह्यांची सरहद भिडतात. याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक 3 नंदुरबार. नंदुरबार जिल्ह्यात सरहद भिडतात. प्रश्न क्रमांक 23 बघा, खालीलपैकी कोणते शिखर अमरावती जिल्ह्यातील सर्वात शिखर आहे? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक 1 बैराट. प्रश्न क्रमांक 24 बघा, पारस औष्णिक विद्युत केंद्र कोणत्या जिल्ह्यात आहे? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक 2 अकोला. प्रश्न क्रमांक 25 बघा, खालीलपैकी आंबा घाट कोणत्या महामार्गावर आहे? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक 4 कोल्हापूर रत्नागिरी. कोल्हापूर रत्नागिरी या महामार्गावर आंबा घाट आहे. प्रश्न क्रमांक 26 बघा, खालीलपैकी कोणती अनुसूचित जमात ठाणे जिल्ह्यात आढळत नाही? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक 2 कोरकू. कोरकू ही अनुसूचित जमात ठाणे जिल्ह्यात आढळत नाही. प्रश्न क्रमांक 27 बघा, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात चांदोली राष्ट्रीय उद्यान आहे?
याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक 3 सांगली. सांगली या जिल्ह्यात चांदोली राष्ट्रीय उद्यान आहे. प्रश्न क्रमांक 28 बघा, महाराष्ट्र औद्योगिक महामंडळाची सुरुवात कोणत्या मुख्यमंत्र्याच्या काळात झाली? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक 1 यशवंतराव चव्हाण. प्रश्न क्रमांक 29 पहा, चंद्रपूर जिल्ह्यात पुढीलपैकी कोणते राष्ट्रीय उद्यान आहे? प्रश्न काय आहे? चंद्रपूर जिल्ह्यामध्ये कोणते राष्ट्रीय उद्यान आहे? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक 2 ताडोबा. प्रश्न क्रमांक 30 बघा, भामरागड टेकड्या कोणत्या जिल्ह्यात आहे? प्रश्न काय आहे? भामरागड टेकड्या कोणत्या जिल्ह्यात आहे? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक 4 गडचिरोली. गडचिरोली जिल्ह्यात भामरागड टेकड्या आहे. प्रश्न क्रमांक 31 बघा, महाराष्ट्राचा भारताच्या क्षेत्रफळाच्या दृष्टीने कितवा क्रमांक आहे? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक 2 तिसरा, तिसरा क्रमांक आहे. क्रमांक 32 बघा, नागपूर आणि अमरावती विभाग कोणत्या नावाने ओळखला जातो? प्रश्न काय आहे? नागपूर आणि अमरावती विभाग कोणत्या नावाने ओळखला जातो? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक 4 विदर्भ किंवा वऱ्हाडी या नावाने ओळखला जातो. प्रश्न क्रमांक 33 बघा, महाराष्ट्रात सर्वात जास्त पाऊस कोणत्या भागात पडतो? प्रश्न काय आहे? महाराष्ट्रात सर्वात जास्त पाऊस कोणत्या भागात पडतो? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक 1 आंबोली. आंबोली या ठिकाणी महाराष्ट्रात सर्वात जास्त पाऊस पडतो. प्रश्न क्रमांक 34 बघा, महाराष्ट्र पठारावर कोणती मुद्रा आढळते? प्रश्न काय आहे? महाराष्ट्र पठारावर कोणती मुद्रा आढळते? याचं राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक 3 काळी. काळी मुद्रा महाराष्ट्राच्या पठारावर आढळते. प्रश्न क्रमांक 35 बघा, महाराष्ट्रातील पूर्ववाहिनी नद्यांचे किती टक्के क्षेत्र व्यापलेले आहे? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक 3 75%. 75% हे पूर्ववाहिनी नद्यांनी व्यापलेलं आहे. प्रश्न क्रमांक 36 बघा, लाकडी खेळण्यासाठी प्रसिद्ध ठिकाण पुढीलपैकी कोणते आहे? प्रश्न काय आहे? लाकडी खेळण्यासाठी प्रसिद्ध ठिकाण पुढीलपैकी कोणते आहे? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक 4 सावंतवाडी. सावंतवाडी हे लाकडी खेळण्यासाठी प्रसिद्ध ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक 37 बघा, पूर्वीच्या अकोला जिल्ह्याचे विभाजन होऊन कोणता जिल्हा निर्माण झाला? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक 4 वाशिम. वाशिम हा जिल्हा निर्माण झाला. प्रश्न क्रमांक 38 बघा, चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक 1 अमरावती. अमरावती या जिल्ह्यात चिखलदरा हे ठिकाण थंड हवेचे ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक 39 पहा, पंचगंगा आणि कृष्णा या नद्यांच्या संगमावर डॅश हे ठिकाण बसलेलं आहे.
याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक 2 नरसिंहवाडी. नरसिंहवाडी हे ठिकाण बसलेलं आहे. प्रश्न क्रमांक 40 बघा, अर्नाळा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक 3 रायगड. रायगड या जिल्ह्यात अर्नाळा किल्ला आहे. प्रश्न क्रमांक 41 बघा, महाराष्ट्राच्या उत्तरेस पुढीलपैकी कोणते राज्य आहे? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक 1 मध्य प्रदेश. प्रश्न क्रमांक 42 पहा, खालीलपैकी कोणते थंड हवेचे ठिकाण सातपुडा पर्वतरांगेत आढळते? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक 4 चिखलदरा. चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण सातपुडा पर्वतरांगेत आढळते. प्रश्न क्रमांक 43 बघा, खालीलपैकी कोणती मुद्रा लोहाचे ऑक्साईड व अल्युमिनियम समृद्ध असते? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक 2 लेटराईट मुद्रा. लेटराईट मुद्रा आढळते. प्रश्न क्रमांक 44 बघा, हरिश्चंद्र बालाघाट डोंगररांगामुळे कोणती खोरी वेगळी होतात? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक 3 गोदावरी व भीमा. गोदावरी भीमा या दोन खोरी वेगळी होतात. प्रश्न क्रमांक 45 बघा, 1960 साली महाराष्ट्रात एकूण प्रशासकीय विभाग किती होते? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक 3 4. 1960 साली महाराष्ट्रात एकूण प्रशासकीय 4 विभाग होते.